तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे पवित्र पोर्टलवर नोंदणी कशाप्रकारे करायची आहे 2024. त्यानंतर तुम्हाला कोणत्या अडचणी येतील आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले या पोर्टलची लिंकसुद्धा तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर येथं आल्यानंतर तुम्हाला सर्व अपडेट्स तुम्हाला इथं बघायला मिळतील. तर कोणत्या ठिकाणी किती जागा आहेत, त्यानंतर जे काही गाईडलाईन्स कोणती आहे, कोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला इथं दाखवण्यात येणार आहे. तर सर्वात पहिले तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दाखवेल. तर येथं आल्यानंतर पोर्टलची लिंकसुद्धा तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर येथं आल्यानंतर तुम्हाला आता नोंदणी करायची आहे. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं जर रजिस्ट्रेशन झालेलं नसेल तर तुम्हाला इथं रजिस्ट्रेशन here यावरती क्लिक करून तुम्ही तुमची नोंदणी करू शकता. तर इथं आल्यानंतर TAITचा जो काही तुमचा रोल नंबर आहे, त्यानंतर तुमचा जो काही रजिस्ट्रेशन नंबर आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. टाकल्यानंतर तुम्हाला चेक TAIT candidates details तिथं तुम्हाला त्यावरती क्लिक करायचं आहे. तर तुमचे संपूर्ण डिटेल्स तिथं येऊन जाईल. आल्यानंतर गेट OTP to verify इथं तुम्हाला बेसिक डिटेल्स संपूर्ण डिटेल्स तुम्हाला इथं दाखवण्यात येईल. त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती जे काही OTP येईल ते टाकून तुम्हाला व्हेरीफाय OTPवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला आता आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर इथं तुम्हाला या PDFमध्ये A to Z माहिती तुम्हाला मिळून जाईल. या PDFची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल व ती PDF कशाप्रकारे डाउनलोड करायची आहे ते सुद्धा व्हिडिओच्या शेवटला सांगणारच आहे. तर इथं आल्यानंतर आपलं जे काही रजिस्ट्रेशन आहे ते सक्सेसफुल होईल. त्यानंतर तुमचे जे काही बेसिक डिटेल्स आहे तिथं तुम्हाला भरायचे आहे, जे की तुमचा फर्स्ट नेम, मिडल नेम आणि last name, gender, date of birth, त्यानंतर तुमचा आधार नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यानंतर तुमचे TAITचे जे काही मार्क आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. मॅरेज स्टेटस, मॅरिड आहे अनमॅरिड आहे ते तुम्हाला इथं द्यायचं आहे. हे जे बेसिक डिटेल्स आहे. त्यानंतर तुमचा इथं फोटो आणि साईन अपलोड करायची आहे. त्यानंतर अपडेट म्हणजे जे काय फोटो आणि साईन अपलोड केल्यानंतर तुम्हाला इथं तुमची जे काही फोटो आणि साईन तुम्हाला इथं दाखवेल. त्यानंतर तुमचे जे काही ॲड्रेस आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे, कोणत्या ठिकाणी राहता, तुमचा तालुका, जिल्हा, त्यानंतर तुमचा पिनकोड, हे तुम्हाला बेसिक डिटेल्स आहे तिथं भरायचे आहे. त्यानंतर या PDFची लिंकसुद्धा तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्यानंतर तुमची 10वी, 12वी, त्यानंतर BA जे काही तुमचं एज्युकेशन झालेलं असेल ते तुम्हाला इथं तुमचे डिटेल्स तुम्हाला इथं टाकायचे आहे. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचे जे काही कोणत्या एक्झामबद्दल आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचे एक्झाम सेंटर सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर तुमचा जो काही फॉर्म आहे ते टोटल फॉर्म झाल्यानंतर अशा प्रकारचं तुम्हाला दाखवेल. त्यानंतर PDF कशाप्रकारे डाउनलोड करायचे आहे तर इथं तुम्हाला आल्यानंतर युजर मॅन्युअल यावरती क्लिक करून ती जी PDF आहे ती तुम्ही घरबसल्या डाउनलोड करू शकता. तर 2000 आपण 23वरती क्लिक करून किंवा 22वरती क्लिक करून त्याची PDF तुम्हाला मिळून जाईल. तर यामध्ये सर्व मॅन्युअल तुम्हाला दाखवेल, फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे. काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला.